तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, बृहन्मुंबई महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य खाते यांच्या अंतर्गत या जागा भरल्या जाणार आहेत. विभाग आहे असंसर्गजन्य रोग विभाग. या विभागाअंतर्गत या जागा कंत्राटी स्वरूपामध्ये भरल्या जाणार आहेत. पदांची नावं तुम्ही या ठिकाणी बघू शकता. समन्वयक, आहार तज्ञ, कार्यकारी सहाय्यक, data entry operator, NCDC corner, MPW या पदांसाठी 1/7/2025 ते 31/3/2027 या कालावधीकरिता प्रत्येक 179 दिवसानंतर एक दिवसाचा तांत्रिक खंड देऊन निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याकरिता अर्ज मागवण्यात येत आहे. तर या ठिकाणी त्यांनी काय सांगितलेलं आहे, सदर पदे कंत्राटी तत्वावर भरण्याकरिता मुलाखत पद्धतीने दिनांक 29/4/2025 ते दिनांक 19/5/2025 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ऑनलाईन पद्धतीने Google form लिंकद्वारे अर्ज मागवण्यात आलेले आहेत. तसेच अर्ज भरण्याची मुदत देखील वाढवण्यात आलेली आहे. ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. तर या ठिकाणी आता आपण पदं बघितलेली आहेत. तर ही पदं आहेत, 5 पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. क्वालिफिकेशन आता आपण प्रत्येक पदानुसार या ठिकाणी बघणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी सॅलरी किती दिली जाणार आहे आणि पदसंख्या किती आहे ते बघणार आहोत. कार्यक्रम समन्वयक या पदासाठी 24 पदसंख्या आहे. 40,000 प्रतिमाह या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. वयाची मर्यादा 35 वर्ष दिलेली आहे. त्याचबरोबर सेवानिवृत्त कर्मचारी जर असाल त्यांच्यासाठी 62 वर्षापर्यंत या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. आहार तज्ञ या पदासाठी 33 जागा आहे. 30,000 या ठिकाणी प्रतिमहा सॅलरी दिली जाणार आहे. 40 वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. सेवानिवृत्त कर्मचारी यांच्यासाठी 62 वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. कार्यकारी सहाय्यक यासाठी 2 जागा आहेत. 30,000 प्रतिमाह या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. 38 वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. त्यानंतर जे चौथं पद आहे आणि खूप महत्त्वाचं पद आहे डेटा एंट्री ऑपरेटर, यासाठी 30 जागा आहेत. जागांची संख्या देखील खूप चांगली आहे. 18,000 प्रतिमाह या ठिकाणी तुम्हाला सॅलरी दिली जाते. 45 वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. त्यानंतर आहे NCDC corner MPW या पदासाठी 26 जागा आहेत. 17,000 प्रतिमाह या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. 45 वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. त्यानंतर आता या ठिकाणी आपण बघणार आहोत की प्रत्येक पदानुसार क्वालिफिकेशन त्यांनी काय सांगितलेलं आहे, त्याचबरोबर कोणत्या पदांसाठी अनुभव सांगितलेला आहे. जसं की कार्यक्रम समन्वयक या पदासाठी MBBS degree आवश्यक असणार आहे किंवा वैद्यकीय डिपार्टमेंटमधील BMS, BHMS, BDS शाखेमध्ये जर तुम्ही पदवी घेतलेली असेल तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला जर तुमच्याकडे अनुभव असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतर जे दुसरं पद आहे आहार तज्ज्ञ, यासाठी BSc पदवीधारक असावा त्यांनी सांगितलेलं आहे किंवा सांगितलेलं आहे जर तुमचा न्यूट्रिशनचा कोर्स झालेला आहे, पदव्युत्तर पदवी जर तुम्ही मिळवलेली असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. त्याचबरोबर त्यांनी सांगितले बृहन्मुंबई महानगरपालिकेतील समकक्ष पदाचा अनुभव असणाऱ्या उमेदवारांना प्राधान्यक्रम देण्यात येईल. नंतर जे दुसरं पद आहे कार्यकारी सहाय्यक, यासाठी त्यांनी सांगितले उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखांचा पदवीधर असावा. म्हणजे कुठल्याही शाखेतून जर तुम्ही डिग्री घेतलेली आहे तर तुम्ही अर्ज करू शकता. त्याचबरोबर उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र वा तत्सम किंवा उच्च परीक्षा 100 गुणाचे मराठी व इंग्रजी गुणांचे विषय घेऊन उत्तीर्ण झालेला असावा. त्याचबरोबर या ठिकाणी उमेदवाराकडे शासनाचे इंग्रजी व मराठी टंकलेखनाचे प्रत्येकी किमान 30 शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. ज्यांच्याकडे मराठी आणि इंग्रजीचं 30 शब्द प्रति मिनिटाचं या ठिकाणी जर तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल, त्याचबरोबर तुमच्याकडे कोणतीही डिग्री असेल तर तुम्ही अर्ज करू शकणार आहात. त्याचबरोबर उमेदवाराला संगणकातील operating system, word processing, spreadsheet, presentation, database software, email आणि इंटरनेट इत्यादी विषयीची माहिती असणे आवश्यक असणार आहे. उमेदवाराचा समकक्ष पदाचा अनुभव किमान 5 वर्षाचा असावा. तर या ठिकाणी अनुभव त्यांनी कंपल्सरी सांगितलेला आहे. कुठल्याही पदासाठी ज्यावेळेस लिहिलेलं असतं की जर अनुभव असेल तर प्राधान्य दिलं जाईल, त्यावेळेस फ्रेशर्स सुद्धा अर्ज करू शकतात. पण ह्या ठिकाणी लिहिलेलं आहे समकक्ष पदाचा अनुभव किमान 5 वर्षाचा असावा त्यांनी सांगितलेला आहे. त्यामुळे अनुभव या ठिकाणी ग्राह्य धरला जाणार आहे. नंतर जे दुसरं पद आहे डेटा एंट्री ऑपरेटर, सर्वात महत्त्वाचं पद आहे. उमेदवार कोणत्याही शाखेतील पदवीधर तसेच संगणक अनुप्रयोगातील डिप्लोमा असणे आवश्यक असावा. म्हणजेच काय, कुठल्याही शाखेतील तुम्ही पदवीधर असाल, त्याचबरोबर तुमच्याकडे संगणकाचा कोणताही डिप्लोमा असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्याचबरोबर ह्या ठिकाणी त्यांनी काय सांगितलंय, उमेदवाराने टंकलेखन 6 महिने अथवा त्यापेक्षा जास्त कालावधीचे शासन मान्यता प्राप्त शैक्षणिक संस्थेमधून उत्तीर्ण केलेला असावा. याबाबतचे महाराष्ट्र राज्य शासनाचे प्रमाणपत्र उमेदवाराकडे असणे अनिवार्य असणार आहे. टंकलेखनाचा अपेक्षित वेग कमीत कमी मराठी 30 शब्द प्रति मिनिट व इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट व डेटा एंट्रीचा वेग 800 किमी डिप्रेशन्स इतका अवगत असावा. तर ह्यासाठी तुम्हाला डेटा एंट्रीचा वेग सुद्धा आवश्यक असणार आहे. त्यामुळे ज्यांच्याकडे जर हा अनुभव असेल, ज्यांच्याकडे सर्टिफिकेट असेल त्यांनीच या ठिकाणी अर्ज करायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सांगितलेलं आहे किमान 1 वर्षाचा समकक्ष पदाचा अनुभव असणाऱ्या उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. तर त्यांनी काय सांगितलेलं आहे, जर उमेदवारांकडे जर एक्सपिरियन्स असेल तर अशा उमेदवारांना त्या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. त्यामुळे फ्रेशर्स सुद्धा या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे.
त्यानंतर आहे NCDC corner MPW या पदासाठी उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम किंवा उच्चतम परीक्षा 100 गुणाची प्रश्नपत्रिका असलेली मराठी विषय उच्चतर निम्नस्तर घेऊन उत्तीर्ण झालेला असावा, असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी काही सूचना दिलेल्या आहेत, जसं की उपरोक्त अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांनी दिनांक 29/4/2025 ते 19/5/2025 पर्यंत संध्याकाळी 5 वाजेपर्यंत Google form लिंकद्वारे अर्ज व संबंधित सर्व कागदपत्रे खालील यादीनुसार स्कॅन करून पाठवण्यात यावी. 19/5/2025 रोजी संध्याकाळी 5 नंतरचे अर्ज विचारात घेतले जाणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. उमेदवारांनी सादर केलेल्या कागदपत्राची छाननी करून पात्र उमेदवारांना ईमेलद्वारे कळवण्यात येईल व त्यांना मुलाखतीसाठी बोलावण्यात येईल. दूरध्वनीद्वारे कोणतीही माहिती कळवली जाणार नाही. ईमेलची खात्री करणे याची सर्वस्व जबाबदारी उमेदवाराची असणार आहे. डेटा एंट्री ऑपरेटर या पदासाठी आवश्यकतेनुसार संगणकावर प्रात्यक्षिक परीक्षा घेण्यात येईल. मुलाखतीच्या आधारावर गुणवत्ता यादी तयार करून संकेतस्थळावर तसेच सूचना फलकावर प्रदर्शित करण्यात येईल. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला समजलंच असेल की तुम्हाला तुमचा जो ईमेल ID आहे तो व्यवस्थितरित्या या ठिकाणी भरायचा आहे, कारण की तुम्हाला जी काही पुढील माहिती आहे, ज्या काही सूचना आहेत त्या तुम्हाला ईमेलद्वारेच केल्या जाणार आहे. कोणत्याही तुम्हाला मेसेज किंवा कॉल येणार नाहीये, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. तर कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला या ठिकाणी स्कॅन करायचे आहेत, जसं की अर्जाचा नमुना तो त्यांनी पुढे दिलेला आहे, SSC प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, HSC प्रमाणपत्र, पदवी प्रमाणपत्र, पदव्युत्तर प्रमाणपत्र, अतिरिक्त डिग्री प्रमाणपत्र, MSCIT प्रमाणपत्र, अनुभव प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला स्कॅन करायचे आहेत. या ठिकाणी त्यांनी फॉर्मचा फॉर्मॅट सुद्धा दिलेला आहे. हा फॉर्मचा फॉर्मॅट तुम्हाला डाउनलोड करून या ठिकाणी तो पूर्ण भरायचा आहे. फोटो वगैरे तुम्हाला अटॅच करायचा आहे आणि हा सुद्धा स्कॅन करून तुम्हाला Google तुम्ही फॉर्म ज्यावेळेस भरताय त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी हे सगळे डॉक्युमेंट्स सादर करायचे आहेत मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह.